सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
तेव्हा बारा तारखेला माझा वाढदिवस आणि त्याचा कार्यक्रम जो आहे, आमचे प्रतिष्ठानचे जे पदाधिकारी आणि आमचा मित्रपरिवार यांनी हा सोहळा आयोजित केला होता. त्या संदर्भामध्ये जर बघितलं तर हा एक कौटुंबिक वाढदिवसाचा सोहळा होता, कौटुंबिक कार्यक्रम म्हणता येईल त्याला. मोठ्या संख्येने आमच्या घराण्यावर, आमच्या कळमकर कुटुंबावर प्रेम करणारे माझा मित्रपरिवार म्हणजे शाळेपासूनचे असलेले मित्र, नगर शहरात सामाजिक राजकीय क्षेत्रात माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व सहकारी असतील, सगळ्या घटकातील असे सर्वजणांनी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले होते. त्यांनी त्यांचा प्रेमाच्या ओघामध्ये जे काही त्यांच्या भावना व्यक्त केल्या, हे बा विधानसभा निवडणूक ही फार लांब आहे, त्याला अवकाश आहे आणि त्याच्यामुळं आत्ता एकमेव ध्येय हे आहे, निलेश लंकेंना दिल्लीला आम्ही पाठवणारच. महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्षाचे ते उमेदवार आहेत आणि त्या पाठोपाठ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आमच्या सर्वांसमोर हेच सगळ्या प्रामुख्याने सर्वजण आम्ही हेच प्रयत्नशील आहोत की या शहरातून त्यांना चांगलंच चांगलं मताधिक्य कसं प्राप्त होईल, तर त्या संदर्भामध्ये आम्ही सगळेजण मेहनत करून त्या माणसासाठी त्यांचा विजय मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. तर जे काही प्रेमाच्या ओघामध्ये भावना व्यक्त केल्या ते त्यांच्या भावना निश्चित प्रकारे असतील, परंतु माझी भावना ही स्पष्ट आहे. पुढं ज्या वेळेस सहा महिन्यांनी आठ महिन्यांनी ज्या वेळेस विधानसभाच्या निवडणुका लागतील त्यावेळेस महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, नाना पटोले असतील, हे सगळे मंडळी जर त्याच प्रकारे आमचा मित्र पक्ष जे आमच्यासोबत काम करतात हे वरिष्ठ मंडळी ठरवतील आणि एक दिलाने एक संघाने इथं महाविकास आघाडीचे जे शहरात काम करणारे सगळे मंडळी असतील, ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, आम्ही सर्वजण एका प्रवृत्तीच्या विरोधात लढणारे आहेत हे तुम्हाला सांगायची काही आता हे नाही कारण आहे, परंतु तुम्हाला पण दिसत असेल जिथं जिथं या शहरामध्ये कसे गंभीर प्रश्न निर्माण होतात, कायदा सुव्यवस्था बाबतीत प्रश्न निर्माण होतात, विकास तर हा लांबच राहिला, परंतु आता खऱ्या अर्थाने निवडणूक लागलेली आहे आणि सगळ्यात पहिले प्राईम त्या ठिकाणी जे पण काही ध्येय समोर असणार आहे ते म्हणजे निलेश लंके.
तुम्ही इच्छुक आहात का?
जरी नाही नाही इच्छुकाचा विषय असा आहे, जो काही पक्ष निर्णय घेईल त्यामध्ये पवार साहेबांना जर माझ्या बाबतीत वाटलं किंवा उद्धव साहेबांना शिवसेनेच्या उमेदवाराबाबत वाटलं, काँग्रेस पक्षाला त्यांच्या कुणी काम करणार आहे, जो कोणी केपेबल असेल आणि त्या पद्धतीने मी वचनबद्ध राहील. उद्या जाऊन काँग्रेस पक्षाला दिली तर मी माझं त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे शब्द देतो आणि वचन देतो की त्याचं मी माझ्या भावना त्यावेळेस असतील की त्याला निवडून आणायच्या, जे कुणालाही मिळतील ते. आज अजून पुलाखालून खूप पाणी जायचं आहे, तर ते त्या त्या वेळेसचा विषय आहे.
आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.